श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे अठरा सप्टेंबर, वार आलेला आहे गुरुवार आणि पितृपक्षाच्या काळामध्ये गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. मग या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे जेणेकरून आपल्या जीवनातील जी काही नकारात्मकता, दारिद्र्य हे कायमचं दूर होईल आणि आपली भरभरून अशी प्रगती होईल. तर मग कोणता उपाय करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणूनच घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ योग असं मान म्हणलं जातं. कारण की जेव्हा बघा हे पुष्य नक्षत्र एक अतिशय शुभ नक्षत्र आहे. नक्षत्रांचा राजा देखील म्हटलं जातं. या नक्षत्रात धनाची देवी लक्ष्मी माता प्रकट झाली होती असं आपल्या शास्त्रात सांगितलं जातं. नक्षत्र हे नक्षत्र गुरुवारच्या दिवशी जेव्हा येतं, म्हणजे जेव्हा हा संयोग येतो तेव्हा गुरुपुष्य योग किंवा गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यास गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. कारण की गुरुवार हा गुरुग्रहाद्वारे नियंत्रित केला जातो. कारण की बघा, गुरुपुष्य युती अत्यंत शुभ आहे आणि यालाच गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्य अमृत योग, गुरुपुष्य अमृत योग असं म्हटलं जातं. आता या गुरुपुष्यामृत योगावर आपण जे काही कार्य करू, म्हणजे शुभ कार्य, नवीन गोष्टी, एखाद्या नवीन गोष्टीची सुरुवात करणं हे खूप शुभ फलदायी मानलं जातं. मग आपल्याला बघा उद्या काय करायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. मग त्या कोणत्या वस्तू आहेत की त्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत, आपण त्याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणूनच घेणार आहोत. तर बघा, आता गुरुपुष्यामृत योगामध्ये केलेल्या कामामुळे धन, समृद्धी आणि आर्थिक लाभ मिळतात असे म्हटलं जातं. नवीन व्यवसाय, गुंतवणूक, खरेदी आणि महत्त्वाच्या कामांचा शुभारंभ करण्यासाठी देखील गुरुपुष्यामृत योग हा खूप शुभ मानला जातो. नवीन वस्तू, जमीन, घर, वाहन या गोष्टी, तसेच जप, तप, दानधर्म, स्नान ह्यासाठी देखील हा गुरुपुष्यामृत योग एक शुभ संयोगच जुळून आलेला असतो. तर बघा, आता गुरुपुष्यामृत योग या दिवशी आपल्याला घरामध्ये तामसिक अन्न अजिबात बनवायचं नाही, मांसाहार तसेच मद्य सेवन करणं देखील टाळायचं आहे. आता आपल्याला बघा अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, घराची स्वच्छता करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर बघा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अतिशय प्रिय अशी हळद आहे, म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद देखील टाकायची आहे. आणि बघा आता हा पितृपक्षाच्या काळामध्ये आलेला गुरुपुष्यामृत योग आहे. मग आपल्या पितरांना समर्पित काळे तीळ, त्यासाठी बघा आपल्याला काळे तीळ देखील आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि आपण गंगाजल टाकलं, हळद टाकली, तसेच बघा काळे तीळ देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय अशी ही तुळस आहे. मग आपल्याला तुळशीचे पानं देखील थोडेसे असे कुस्करून पाण्यामध्ये टाकायचे आहे. तर अशा प्रकारे बघा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, तुळस, हळद आणि आपण बघा अजून एक वस्तू देखील महत्त्वाची आहे ती टाकायची आहे, ती म्हणजे बघा आपल्या जीवनातील जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी आपल्याला थोडंसं खडे मीठ देखील आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुळशीचे पानं आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते आपण आंघोळ झाल्यानंतर पटकन बाजूला उचलून घ्या किंवा मग काय करा, एका बकेटीमध्ये आपण आंघोळीचं पाणी काढल्यानंतर हातानं ते पानं बकेटीमध्ये फिरवा आणि ते बाजूला ठेवा, कारण की बाथरूममध्ये तुळशीची पानं ही आपल्या पायाखाली तुडले गेले नाही पाहिजे. आता बघा आपल्याला कोणत्या कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत, गंगाजल, तुळस, हळद, काळे तीळ आणि थोडंसं खडे मीठ, या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि उद्या गुरुपुष्यामृत या योगावरती आपल्याला या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नान करताना अगोदर बघा उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आणि त्यानंतर डाव्या खांद्यावरती अशा पद्धतीने आपल्याला स्नान जे आहे ते करायचं आहे. तर बघा आता उद्या आपल्याला आपण जेव्हा देवपूजा करू तेव्हा माता लक्ष्मीच्या नावाने आपल्या दिवा देवघरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. तसेच लक्ष्मीचा तुम्हाला कोणता मंत्र येत असेल तर आपल्याला मंत्र पठण करायचं आहे, कारण की आपल्या शास्त्रात म्हटलं जातं की माता लक्ष्मी ही गुरुपुष्यामृत योगावरती प्रकट झालेली आहे, त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची सेवा जी आहे ती जास्तीत जास्त करायची आहे. तर अशा प्रकारे बघा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.